प्रभाग क्रमांक दहा मधून शिवसेना शिंदे गटाचे सुरेश भिसे यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. परभणी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेना शिंदे गटाकडून उपशहर प्रमुख आणि बाळासाहेबांची कट्टर शिवसैनिक म्हणून ओळख असलेले सुरेश भिसे यांनी आज मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. जुनापेठ गाव रोडवरून महानगरपालिका कार्यालयापर्यंत समर्थकांच्या मोठ्या उपस्थितीत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. प्रभाग क्रमांक दहा मध्ये गेल्या वर्षात रस्ते, नाली, स्वच्छ पाणी पुरवठा, स्वच्छता आणि मूलभूत सुविधांचा भक्कम विकास घडवून आणल्याचा अनुभव सांगत आता त्या विकासाचा वेग आणि काम करण्याची निष्ठा आणखी पुढे नेण्याचा विश्वास भिसे यांनी मतदारांमध्ये व्यक्त केला. विकासासाठी साथ द्या, प्रामाणिक प्रयत्नांना पाठिंबा द्या असे आवाहन त्यांनी यावेळी केले. सुरेश भिसे हे शिवसेना संघटनेतील पस्तीस वर्षांचे अनुभवी कार्यकर्ते म्हणून दोन हजार बारा मध्ये स्वर्गवासीय बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना उमेदवारी दिली होती. सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांनी अंध व अपंग नागरिकांना अठरा वर्ष मदत, कोरोना काळातील सेवा, रक्तदान आणि आरोग्य शिबिरे, आधार कार्ड कॅम्प तसेच शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवणे यासारखी अनेक उपक्रम त्यांनी केले. भक्कम सामाजिक कार्य, विकासाचा अनुभव आणि जनतेशी असलेला संपर्क पाहता प्रभाग दहा मधून भिसे यांनी निवडणूक लढवावी अशी जोरदार मागणी स्थानिक नागरिकांकडून होत असून त्याच विश्वासातून ते मैदानात उतरल्याचे त्यांनी सांगितले. परभणी महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाची ताकद दाखवत उपशहर प्रमुख सुरेश भिसे यांचा भव्य रॅलीतून उमेदवारी अर्ज, प्रभाग दहा मधील विकास कामांचा अनुभव, आता जनतेचा आशीर्वाद घेऊन विकासाचा वेग आणखी पुढे नेण्याचा निर्धार.
पस्तीस वर्षापासून मी शिवसेनेचं काम करतोय. दोन हजार बारा मध्ये हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी मला तिकीट दिलं होतं. मी क्रमांक दोनची मते घेतले. परभणीतला राष्ट्रवादीचा एक बलाढ्य उमेदवार माझ्या विरोधामध्ये होता. बाळासाहेबांनी तिकीट दिल्यामुळे, बाळासाहेबांच्या आशीर्वादामुळे आणि जनतेच्या प्रेमामुळे मी सेकंड नंबरला राहिलो. यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी मला न्याय दिला, श्रीकांत शिंदे साहेबांनी मला न्याय दिला, आनंद जाधव साहेबांनी मला न्याय दिला आणि मी भाजप शिवसेनेचा इमानाईतबारे काम करणारा कार्यकर्ता आहे, सच्चा शिवसैनिक आहे. जय हिंद, जय भारत.
काय अजेंडा घेऊन जनतेसमोर जाणार?
जनतेचे अनेक प्रश्न आहे. मागच्या पंधरा वर्षापासून मागच्या जे नगरसेवकांनी काहीही केलेलं नाही. प्रचंड मला काम करायचं आहे जनतेचं आणि जनता आपल्या संपूर्ण पाठीमाग आहे.
मतदारांना काय आव्हान?
मतदारांना मतदारांचा अजिबात विश्वासघात होणार नाही. मतदार मतदारांनी माझ्यासाठी चोवीस घंटे मी अवेलेबल आहे. रात्री बारा वाजता फोन करा, पंच्याण्णव पंच.